हॅलो, हां नमस्कार साहेब.
नमस्कार.
मी सुधाकर कोल्हे, मुक्काम पोस्ट तुरखेड, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. साहेब, तुम्ही जे आम्हाला मार्गदर्शन केले मृग बहाराच्या फुटीसाठी, तर त्याचा खूप चांगला म्हणजे परिणाम दिसून आला. आज म्हणजे माझ्या झाडावर चांगल्यापैकी फूट झालेली आहे आणि वेळोवेळी आपण असंच मार्गदर्शन आम्हाला करावं याबद्दल.
किती स्प्रे झाले? दोन दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे झाले.
पहिल्या याच्यामध्ये चाळीस सदतीस बासपुलर झिंक
हां ती आणि
आणि दुस दुसऱ्या ह्याच्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये क्युकॉन क्युकॉन चाळीस सदतीस.
क्विक वन, दुसऱ्या याच्यामध्ये क्विक वन आणि झिरो चाळीस सदतीस आपल्या मार्गदर्शनानुसार फवारण्या केल्या, त्याचा चांगला परिणाम दिसून आला आणि मी याबद्दल समाधानी आहे.
ना
वेळोवेळी असंच मार्गदर्शन आपलं लाभो ही आपणाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वातावरण पूर्ण शेत झालं. वातावरण पूर्ण शेत झालं.
हो ना.
हा पाऊस असला की नाही इथे गेली पाहिजे संत्र्याला चांगला.
हो,
तिथे मजा नाही.
नाही, पूर्ण वातावरण थंड होत आहे. एक जरी असं म्हणजे पाऊस झपाट्याने येऊन गेला.
ठीक.